नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सराफाचा बंद बंगला भरदिवसा फोडला. हरिपूर, तालुका मिरज येथील काळीवाट रस्त्यावर साई मंदिर पासून काही अंतरावर सुवर्ण कारागीर स्वप्नील बेलवलकर यांचा बंद बंगला सोमवारी भरदिवसा फोडून 2.25 तोळे सोने, 1.5 किलो चांदी, 30 हजारांची रोकड असा सुमारे 4 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबत बेलवलकर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्वप्नील बेलवलकर हे सुवर्ण कारागीर आहेत. हरिपुरातील काळीबाट रस्त्यावर साई मंदिर पासून काही अंतरावर 5 महिन्यापूर्वी नवीन बंगला बांधलाय. काळ्या वाटेपासून आतमध्ये 50 मीटर अंतरावर बेलवलकर यांचा बंगला आहे. शेजारी आणखी एका बंगाली कारागिरीचा बंगला आहे. दोन बंगले वगळता त्यांच्या शेजारी खुला भूखंड आहे. त्यामुळे रहदारीपासून हे दोन्ही बंगले लांब आहेत. नवीन घरात देवघर आणायचं म्हणून बेलवलकर हे पत्नीसह शिरोळ येथे गेले होते, तर त्यांची आई नोकरीनिमित्त जयसिंगपूर येथे गेले होते. दुपारी 12 ते दुपारी 4च्या दरम्यान चोरट्याने बंद बंगला हेरला. मुख्य दरवाजाला सेंटर लॉक असताना देखील चौकटीतून लॉक उचकटून काढून आतमध्ये प्रवेश केला. आतील लोखंडी तिजोरीचे लॉक उचकटून टाकलं. आतील सर्व साहित्य विस्कटलं. लॉकरमध्ये ठेवलेले 2.25 तोळे सोन्याचे दागिने, 1.5 किलो चांदी, 30 हजारांची रोकड घेऊन चोरट्याने पलायन केलं. दुपारी 4:30च्या सुमारास बेलवलकर परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी सांगली ग्रामीण पोलिसांना कळवलं. पोलीस निरीक्षक किरण चौगुले तात्काळ पथकासह धावले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे उपनिरीक्षक कुमार पाटील हे देखील पथकासह दाखल झाले. ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. सायंकाळी उशिरानं ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केलं.